पंतप्रधान नरेंद्र मोदी कुणाचंच ऐकत नाहीत, ते न ऐकणारे हेडमास्तर आहेत. तज्ज्ञांशी चर्चा न करताच जीएसटी नोटबंदीचे निर्णय घेतले. मोदी सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळे देशाची अर्थव्यवस्था ढासळल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी अहमदनगर येथे व्यापाऱ्यांच्या मेळाव्यात बोलताना केली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगरमध्ये व्यापाऱ्यांचा मेळावा संपन्न झाला. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी मंत्री मधुकरराव पिचड, पक्ष निरीक्षक अंकुश काकडे, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार अरुण जगताप, संग्राम जगताप, माजी आमदार दादा कळमकर यांसह व्यापारी उपस्थित होते. यावेळी बोलताना शरद पवार म्हणाले की जीएसटी लागू करण्याचा निर्णय आघाडी सरकारनं घेतला होता. गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याला कडाडून विरोध केला. मात्र मोदींनी सत्तेवर येताच जीएसटी लागू केली. कुठलाही निर्णय घेताना संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांची मतं जाणून घ्यावी लागतात, तेव्हा तो कायदा परिपूर्ण होतो. मात्र मोदी यांनी कुणाचंच काहीही ऐकून न घेता नोटबंदी आणि जीएसटीचा निर्णय घेतला. सरकार निर्णय घेताना कोणाशीही संवाद साधत नाही हेच मोठं दुर्दैव आहे, असं पवार यावेळी बोलताना म्हणाले. तर अतिरेकी हल्ल्यात 40 जवान शहीद होतात हे दुर्दैवीच आहे. पंतप्रधान मोदी नेहमी 56 इंचाची छाती लागते असं सांगत असतात, मात्र या हल्ल्यावेळी त्यांची 56 इंचाची छाती कुठे गेली होती असा सवाल करत पवार यांनी मोदींवर निशाणा साधलाय.
2007 साली मी केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये होतो आणि आमच्या पुढे असा विषय आला की त्या रफालची किंमत 350 कोटी रुपये एका विमानाची होती. पुढे सरकार बदललं, नवीन सरकार आलं. नवीन सरकार आल्याच्या नंतर जे विमान चांगलं होतं, मोदी साहेबांनी ठरवलं खरेदी करायचं. पार्लमेंटमध्ये प्रश्न आला आणि पार्लमेंटमध्ये संरक्षण खात्याचे राज्यमंत्री आपल्या धुळ्याचे, त्यांचं नाव भामरे, तर भामरे साहेबांनी उत्तर दिलं की जी किंमत मनमोहन सिंगांच्या काळात 350 कोटी रुपये विमानाची होती ती 670 कोटी. आणि त्यावेळेला बरीच चर्चा झाली, माहिती मागितली आम्ही लोकांनी, मिळाली नाही. त्याच्यानंतर आणखीन एक वर्षांनी रफाल कंपनी आणि रफाल ज्यांच्या मध्यस्थीनं ही विमानं भारतात बनवायचा विचार करत होते त्या कंपनीचं नाव रिलायन्स डिफेन्स कंपनी, अनिल अंबानींची. त्यांनी 350 कोटीचं जे विमान होतं त्याची किंमत जाहीर केली 1660 कोटी रुपये प्रति एअरक्राफ्ट. एका विमानाची 1660 कोटी किंमत त्यांनी जाहीर केली.
बरं, ही 1660 किंमत झाली. मनमोहन सिंगाच्या काळामध्ये व्यवहार काय होत होता? एक काही विमान आम्ही करू, तुम्ही त्याची टेक्नॉलॉजी आम्हाला द्या आणि या मिगच्या कारखान्यामध्ये आज काम नाही, आम्ही त्या ठिकाणी बाकीची विमानं बनवू. त्याला डसाल्ट तयार होते. पण आत्ताच्या सरकारने त्या संबंधीचा करार केल्याच्या नंतर पूर्वीच्या करारामध्ये ज्या गोष्टी सुचवल्या होत्या, झाल्या नव्हत्या, सुचवल्या होत्या, त्याचा विचार केला नाही. तो विचार काय केला नाही? विचार हा नाही केला की केंद्र सरकारच्या मालकीचे मिग विमानं तयार करण्याचे जे कारखाने आहेत की ज्या ठिकाणी सबल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, टेक्नोक्रॅट्स आहेत, त्या ठिकाणी विमानं बनवायच्या ऐवजी रिलायन्सला हे विमान बनवायच्या संबंधीची भूमिका त्यांच्याकडनं येण्याचं ठरवलं. रिलायन्सचा अनुभव काय याच्यात? जमीन घेतली होती नागपूरला आणि भूमिपूजन झालं. अजून फॅक्टरी बांधायची, मशिनरी आणायची, तंत्रज्ञ आणायचे. ज्या रिलायन्सने आम्ही शाळेमध्ये असताना कागदाचा बाण करून विमान मारायचो एकमेकाला, तसं कागदाचं विमानसुद्धा ज्यांनी बनवलं नाही त्यांच्याकडे हिंदुस्थानच्या संरक्षणासाठी आवश्यक असलेली विमानं देण्याचा बनवण्याचा अधिकार काही अनुभव नसताना द्यायचं ठरवलं. मग एवढी मोठी खरेदी करायची असेल, गॅरंटीचा क्लॉज असतो, गॅरंटीचा क्लॉज क्वालिटीचा तो काढून टाकला. आणि आणखीन एक गोष्ट की डिफेन्समध्ये एक नियम होता, मी त्या खात्यात काम केलेले म्हणून.
प्रतिनिधी शब्बीर सय्यद, NTV news Marathi, Ahmednagar.